मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळ माया ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ही काकी जी असते ती पायाने खूप वैतागलेली असते. ती बोलते की माझ्या घरामध्ये एखादी कामावाली बाई जर भेटली तर खूप बरं होईल. तेवढ्यामध्ये आबा बोलते की जाते बरं का काकी मी. तेव्हा ही काकी जी आहे ती बोलते की जा, काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती एकटीच आता मंत्राचा जप करत असते आणि तिचा तो मंत्राचा जप जो आहे तो सुरू असतो. त्यानंतर पर्णिकाची आई बोलते की माझं खरं जे रूप आहे ते फक्त तुलाच माहीत आहे, मी तुझ्यासमोर येऊ शकत नाही, परंतु एकांतात तुझ्यासमोर आल्याशिवाय राहू शकत नाही, असं पण ही पर्णिकाची आई एकटीच बडबडत असते आणि खूप मोठमोठ्याने हसत असते. आता ही पर्णिकाची आई खूप इतकी काही मोठमोठ्याने हसते, ती इतकी काही मोठमोठ्याने हसू लागते आणि पूर्ण अंगावर आता ती आपल्या हाताने बोटाने स्पर्श करत असते. आणि त्यावेळेस इकडे ही आबा जी आहे ती इकडे घराबाहेर येते. आबाला कॉल येतो तर आबा लगेच बोलते की मी आबा बोलते. आणि ही आबा जेव्हा फोनवर बोलत असते तेव्हा पर्णिकाची आई जी आहे ती इकडे समोरून सर्व काही बघत असते. तिला फक्त ही पर्णिका नेमकं कोण आहे याचा शोध घ्यायचा असतो. आता ही पर्णिकाची आई थोडासा विचार करते की नेमकं ही मुलगी कोण असेल बरं, असा प्रश्न या पर्णिकाच्या आईला पडतो. तर इकडे ही काकी जी आहे ती लगेच आपल्या मनाशी बोलते की आसावरी तुला थोडासा दमच काढावं लागेल बरं का, मी येतेच, मी आता एका महिलेला प्रसाद द्यायला जाते, असं म्हणत ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे रोडने चाललेली असते आणि तेवढ्यामध्ये एक लेडीज जी आहे ती सुद्धा रोडने चाललेली असते. तिच्या हातामध्ये फोन असतो. ती लेडीज जी आहे ती रोडने फोनवर बोलत असते आणि पर्णिकाची आई जी आहे ती आता ह्या बाईवरती अगदी लक्षच ठेवून असते. ही बाई जी आहे ती पाठीमागे वळून बघते. तेवढ्यामध्ये इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती त्या बाईला बोलते की हा प्रसाद घे. तेव्हा ती बाई बोलते की कसला प्रसाद देतेस गं तू मला? तेव्हा पर्णिकाची आई बोलते की अगं मी महादेवाचा अभिषेक घातला होता, 11 जणांना मला हा प्रसाद वाटायचा आहे, तू हा प्रसाद खा. तेव्हा ती बाई काही तो प्रसाद खायला तयार नसते. पर्णिकाची आई जी आहे तिला तो प्रसाद खाण्यासाठी खूप आग्रह करत असते. तर इकडे पर्णिकाची आई त्या बाईसमोर तो काही प्रसाद असतो तो धरूनच उभी असते. आता इकडे ही बाई जी आहे ती त्या द्रोणातून थोडासा प्रसाद घेते आणि तो प्रसाद ती खाते. आता पर्णिकाची आई खूपच खुश होते. त्याच क्षणी मित्रांनो ही बाई जी आहे तो प्रसाद खाताच तिथेच बेशुद्ध होऊन खाली जमिनीवरती कोसळते आणि ही पर्णिकाची आई जी आहे तो प्रसाद खाल्लेला बघून ती बाई जेव्हा जमिनीवरती कोसळते ते बघून ती खूपच खुश होते. त्यावेळेस इकडे पर्णिकाची आई बोलते की सुखाने जा, आता मी तुझी जी काही सर्व कामे जी आहे ती मीच करणार, असं पण ही पर्णिकाची आई मनाशी बोलत असते.
ही बाई जी आहे ती तेथून नष्ट होते. तर दुसरीकडे ही पूर्वी आणि ललित जे असतात ते इकडे या आपल्या आईला नेमकं गोळ्या औषधे कुठे वेळेला द्यायचे असतात ते सर्व बघत असतात. काका लगेच बोलतात की आत्ता जो आसावरीवर प्रसंग आलाय तो जर आरुषवर आला असता तर काय झालं असतं, असं काका थोडेसे टेन्शनमध्येच असतात, कारण त्यांना सर्व गोष्टी माहिती असतात. काका आपल्या मनाशी बोलतात की नाही नाही, असं करून जमणार नाही, मला तर आरुषला जपावंच लागेल, त्याच्या गळ्यामध्ये मला तो रुद्राक्ष घालावंच लागेल. आज आसावरी ती एकटीच एका जागेवर बसली आहे, मला आता तिच्या कपाटामधून तो रुद्राक्ष बाहेर काढायलाच हवा, असं काकांच्या मनामध्ये प्रश्न आलेला असतो आणि ते आता लगेच आसावरीच्या रूमकडे निघतात आणि आसावरीला बोलतात की तू आराम कर, मी थोडासा माझं काम बघतो, असं म्हणत तिकडे काका जे असतात ते इकडे आसावरीच्या रूममध्ये जातात. दुसरीकडे ही आसावरीची आई ती आई गं आई गं असं म्हणत असते, तिला खूप त्रास होत असतो. तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे काकांच्या घरासमोर जाते. इकडे आसावरीचे काका जे असतात ते इकडे रूममध्ये येतात आणि कपाट उघडून जो काही डब्यामध्ये रुद्राक्ष ठेवलेला असतात तो डब्बा आता ते आपल्या हातामध्ये घेऊन त्यामध्ये जो काही रुद्राक्षाची माळ असते ती आपल्या हातामध्ये घेतात. आता ती माळ जी रुद्राक्षाची असते ती काकांनी हातात घेतलेली असते आणि ती माळ हातामध्ये घेऊन काका बोलतात की आसावरी मला माफ कर, तुझ्या रूपापेक्षा मला माझ्या पुतण्याचा जीव जास्त महत्त्वाचा आहे, असं काका आपल्या ह्या मनाशी बोलतात आणि ती माळ जी आहे ती त्या डब्यातून साईडला काढतात. साईडला ती माळ काढून ते लगेच ती माळ आपल्या खिशामध्ये घालतात आणि तो डब्बा जो आहे तो कपाटामध्ये पुन्हा ठेवून देतात. ही पर्णिकाची आई जी आहे ती आता काकांच्या घरासमोरून इकडे मधुसूदन लेले या घरासमोर जाऊन ती घराची बेल वाजवते आणि ती बोलते की तुमच्याकडे जी काही पुष्पा कामाला येणार होती ना ती आजारी पडली, त्यामुळे मला तिच्या जागेवरती तिने कामाला पाठवलं, असं पण ही पर्णिकाची आई बोलत असते. तेव्हा इकडे हे काका बोलतात की मला तर तसं काही कळवलं नाही. तेव्हा मात्र इकडे ही पर्णिकाची आई बोलते की तुम्ही तिला कॉल करा आणि विचारा. तेव्हा इकडे काका फोन करायला मोबाईल काढतात, तेवढ्यामध्ये त्यांची बायको जी आहे ती खूप ओरडते. तेव्हा इकडे पर्णिकाची आई बोलते की काका तुम्ही करा फोन. तेव्हा इकडे हे काका जे असतात ते बोलतात की तुम्ही एक काम करा, तुम्ही आतमध्ये जा आणि आमच्या ताईंना ओळख द्या. त्यावेळेस इकडे आता काका थोडेसे टेन्शनमध्येच येतात आणि ह्या पुष्पाचा नंबर शोधू लागतात. नंतर इकडे काकी जे असतात त्या बोलतात की बायकोला एवढं लागलंय त्याचं काही नाही पडलं, रूममध्ये निघून गेले, असं काकी या पूर्वी आणि ललितला बोलतात. आरुष समोर बसलेला असतो. ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे आता ह्या काकांच्या घरी आलेली असते आणि आपल्या ह्या काकींना नमस्कार करते. तर काकी तिला तुझं नाव काय असं विचारतात. तेव्हा मात्र इकडे पर्णिकाची आई सर्वांकडे बघत राहते. आरुषही समोर बसलेला असतो. पर्णिकाची आई जी आहे ती या काकींना तिचं नाव वसुधा असं सांगते. इकडे ललित मोबाईलमध्ये बघत असतो तर काकी लगेच बोलते की तुला ह्या वयामध्ये कामं जमतील का? तेव्हा पर्णिकाची आई बोलते की मला अजून 300 वर्ष काहीच होणार नाही, अगदी माझा पाठीचा कणा अगदी सरळ आहे असं पण इकडे ही वसुधा बोलते. तेवढ्यामध्ये इकडे तेवढ्यात ही पूर्वी बोलते की अगं आई, चेटकीन बाई 300 वर्षे जगते, तुला माहीत नाही का मी पुस्तकात वाचले. तेव्हा इकडे काका बोलतात की अगं तुला काय गरज आहे हे चेटकीन वगैरे वाचायची. तेव्हा काकी लगेच त्या वसुधाला बोलतात की पगाराचं काय ते बोल. आता इकडे ही वसुधा म्हणजे ही पर्णिकाची आई थोडासा विचार करते. तुम्ही जो पगार देताल तो मी घेईल असं ही वसुधा ह्या काकींना बोलते. तर काकी बोलतात की तुला 2 वेळचा स्वयंपाक करावा लागेल, धुणं भांडी करावी लागेल, मी तुला एक वेळचं जेवण पण देईल, तुला जर कमी वाटत असेल तर तसं तू बोलून दाखव असं पण ही काकी बोलत असते. तेव्हा इकडे काका बोलतात की 2000 रुपये फारच कमी होतात बरं का. तेव्हा इकडे पर्णिकाची आई बोलते की तू मला 2000 दे किंवा 2 लाख दे, मला इथे पैशाची काहीच गरज नाही, मला फक्त आरुषचं रक्त घ्यायचं आहे, तेवढं काम झालं की मी चालले मग, असंही पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलत असते. काकी तिला विचारतात की तुला आता घरकाम म्हटल्यावर सर्व काही कामे करावी लागतील बरं का, घर झाडावी लागतील, सर्व काही करावी लागेल. तेव्हा ती पर्णिकाची आई बोलते की तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सर्व कामे करेल. तेव्हा इकडे काकी लगेच बोलतात की अगोदर सांगितलेलं बरं, नंतर पगार वाढून मागशील मग. त्यावेळेस इकडे पूर्वी बघत असते. काकी लगेच बोलतात की एक पण सुट्टी घ्यायची नाही बरं का. तेव्हा इकडे पर्णिकाची आई बोलते की नाही नाही, खाडा तर होणार नाही आणि काम तर चोख होईल. काकी लगेच बोलते की तू जर काम व्यवस्थित केलं नाही तर मी तुला कामावरून काढून टाकेल, राहतेस कुठे तू? तेव्हा ही बाई बोलते की मी जंगलात राहते. काका जे असतात ते बोलतात की अगं एकदा त्या लेलेंकडे चौकशी कर. काकी बोलतात की अहो एकतर माणसे मिळत नाही कामाला आणि तुमचं काय सुरू आहे, लाख बाई कामाला काही प्रॉब्लेम नाही असं पण इकडे ही काकी जी असते ती पर्णिकाच्या आईला बोलत असते. आणि पर्णिकाची आई जी आहे ती खूपच खुश होते आणि ती आता इकडे पायऱ्या चढून आतमध्ये येते. तेवढ्यामध्ये इकडे आरुष जो आहे तो रूममधून बाहेर येत असतो. ह्या पर्णिकाच्या आईचं फक्त आरुषवरतीच लक्ष असतं. एकदा हा आरुष जो आहे तो कधी माझ्या ताब्यात येतोय, त्याचं रक्त मला कधी ताब्यात मिळतंय असं या पर्णिकाच्या आईच्या मनात विचार सुरू असतात. तेवढ्यामध्ये आरुष समोरून उभा राहतो आणि त्या पर्णिकाच्या आईशी थोडंसं हसू लागतो. तेव्हा पर्णिकाची आई अगदी त्याच्याकडेच बघत राहते.
जी असते ती खूप आई गं आई गं असं म्हणत असते, तिला खूप त्रास होत असतो. आणि इकडे पूर्वी आणि ललित समोरच असतात. तेव्हा आरुषही आपल्या काकींकडे बघत असतो आणि इकडे ही काकी जेव्हा आई गं आई गं म्हणते तेव्हा मात्र इकडे ही पर्णिकाची आई बोलते की ताई, तुमच्या पायाला काही त्रास आहे का? तेव्हा मात्र इकडे ही काकी बोलते की आजच धडपडले मी, महिनाभराचा आजार मला मिळाला आहे, आता काय करू? ही पर्णिकाची आई बोलते की मी तुमच्यासाठी तेल बनवू का? ते तेल जर पायाला लावलं ना तुमच्या पायाला खूप आराम मिळेल. स्वयंपाकघर कुठे आहे सांगा ना. तेव्हा इकडे ही पर्णिकाची आई बोलते की स्वयंपाकघरामध्ये जाते मी आणि ते तेल बनवते, मला दाखवा ना ती कुठे आहे म्हणून, असं पण इकडे ही पर्णिकाची आई बोलत असते. तेव्हा इकडे काका जे असतात ते ललितला बोलतात की जा त्यांना स्वयंपाकघर दाखव. तेव्हा इकडे ही काकी जी असते ती बोलते की त्याला काही माहीत, तुम्ही स्वतः जा आणि दाखवा. त्यावेळेस इकडे काकी जी आहे ती आरुषला बोलते की आरुष बाळा जा त्यांना आपलं स्वयंपाकघर दाखव. त्यावेळेस इकडे आरुष इकडे किचनमध्ये येतो आणि पर्णिकाची आई जी आहे ती सुद्धा त्याच्या पाठोपाठ येते. तेव्हा मात्र इकडे पर्णिकाची आई त्या आरुषकडेच बघत राहते, कारण तिला फक्त आरुषचं रक्त मिळवायचं असतं. काका जे आहे काका काकींना बोलतात की आसावरी मला तर वाटतं की तू खूप घाई केली. तेव्हा काकी लगेच बोलते की अहो तुम्ही यामुळेच पाठीमागे राहिलेत, 2000मध्ये ही बाई आपल्या घरी कामाला राहिली, ते अगदी काहीतरी शुभ माना, असं काकी जी आहे ती या काकांना बोलते. तेव्हा काका बोलतात की अगं ती बाई 2000त कशी तयार झाली तेच मी विचार करतोय किती किती वेळचा, असं काका बोलत असतात. इकडे काकी बोलते की तुम्ही पैशाचा विचार करू नका, मला आराम मिळणार आहे. त्यानंतर इकडे काकी त्या पूर्वीला बोलतात की एक कार्टे जा मला चादर घेऊन ये. तर बिचारी पूर्वी लगेच इकडे आतमध्ये जाते. आहे काका रूममध्ये जाऊन बसतात आणि तिथे काकांच्या खिशामधून जी काही रुद्राक्षाची माळ असते ती आता काकांनी हातात घेतलेली असते. दुसरीकडे आरुष जो आहे तो या पर्णिकाच्या आईला किचनमध्ये घेऊन येतो आणि बोलतो की तुम्हाला अजून काय काय हवं आहे. तेव्हा आरुष या पर्णिकाच्या आईला हळद वगैरे जे काही लागतं ते काढून देते. पर्णिकाची आई बोलते की मला लवंग आणि तमालपत्र पाहिजे. तेव्हा इकडे आरुष तमालपत्रही काढून देतो. त्यानंतर इकडे ही पर्णिकाची आई पुन्हा सुकं खोबरं ह्या आपल्या आरुषला मागते. तर आरुष सुकं खोबरं बघू लागतो. काका जे असतात ते आपल्या मनाशी बोलतात की मला ही रुद्राक्षाची माळ ह्या आरुषच्या गळ्यात घातलीच पाहिजे, कारण आरुषला काहीच होता कामा नये, असं पण इकडे काका बोलत असतात. आबा जी आहे आबा इथे येते. आबा तिथे येताच इकडे काका बोलतात की एक काम कर, हे जी काही रुद्राक्षाची माळ आहे तू आत्ताच्या आत्ता जा आणि ती आरुषच्या गळ्यामध्ये घाल, कारण त्याच्या गळ्यामध्ये ही माळ जेव्हा घालेल ना तेव्हा त्याच्यावर कुठलं संकट येणार नाही. तेव्हा आबा बोलते की असं अचानक कसं? परंतु इकडे काका जे असतात ते बोलतात की तू माझं ऐक आबा, तू प्लीज एवढं त्याच्या गळ्यामध्ये ही रुद्राक्षाची माळ घाल. तेव्हा आबा ती माळ घेते आणि इकडे किचनकडे जाते. दुसरीकडे या आरुषला जे काही ओलं खोबरं असतं ते काही सापडायला तयार नसतं. तो खूप ते खोबरं शोधू लागतो, परंतु त्याला ते काही खोबरं मिळत नसतं. त्यानंतर इकडे जेव्हा ही पर्णिकाची आई तिथे जवळ उभी असते ती अगदी एकटक ह्या आरुषकडेच बघत राहते, कारण मित्रांनो ती आता एक वेगळाच प्लॅन करणार असते. तिच्या हातामध्ये कणिक असते आणि ती कणिक जी आहे ती ती बाजूला करत असते. तेवढ्यामध्ये फॅन जो आहे तो फॅनचा जो काही पाता असतं ते तुटतं. आता मित्रांनो या आरुषच्या जीवाला तर कुठला धोका होणार नाही ना, हे बघणं खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर काजळ माया या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.